राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ व नवदुर्गा महिला मंडळ, सातपूर, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी आरोग्य शिबिर नुकतेच संपन्न झाले. महिलांना होणाऱ्या विविध आजाराबद्दल घ्यावयाची काळजी व आयुर्वेदिक औषध उपचार पद्धती ह्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सौ रुपाली जीवन रायते यांनी केले. परिसरातील महिला उपस्थित होत्या. सौ मंदाताई चंदने, सौ रेखा पगारे, सौ अनुराधा कोष्टी, सौ मुक्ता रायते, सौ लता एखेंडे, अश्विनी पोटे, सौ वर्षा भावसार, सौ नैना धात्रक, सौ रोशन पोटे, सौ संध्या भवर, सौ सोनाली दराडे.
बाई, तुम्ही हंडा चेक करा, खाली असा गाळा जमा झालेला असतो. या गाळामार्फत टॉक्झिन नावाचा जो विषाणू आहे तो आपल्या हाडांमध्ये जातो आणि आपल्या सांध्यां सांध्यांमध्ये जाऊन राहतो. आणि भिंतीमध्ये जसा चिकटपणा असतो ना, तसाच आपल्या हाडांमध्ये चिकटपणा असतो, ज्याला आपण कॅल्शियम म्हणतो. उठताना बसताना तुमची हाडं कडकड वाजतात. तुम्ही म्हणतात, बरं झालं बाई, ती मोडली. पण ती मोडत नाही, एकमेकाला घासली जातात, कारण त्यांच्यातलं पूर्ण कॅल्शियम हे संपलेलं असतं. तर जर तुम्हाला हाडांचा किती जरी भयंकर त्रास होत असेल, तर तुम्ही गव्हर्नमेंटच्या आयुर्वेदिक रजिस्टर मेडिकलला जर गेला, तिकडे तुम्हाला अश्वगंधाच्या A+ मुळांची पावडर मिळते. अश्वगंधाच्या A+ मुळांची ही जर पावडर आणली, ज्यांना खूपच त्रास होत असेल, इव्हन ऑपरेशनची जरी गुडघ्याच्या वेळ आली असेल, बऱ्याच जणांना व्हेरिकोवेनचा प्रॉब्लेम असतो, सायटिकेचा प्रॉब्लेम असतो, जर किती जरी हाडांचा भयंकर दुखणं असेल, तर तुम्ही अश्वगंधाच्या A+ मुळांची जर पावडर आणली, तर सकाळी नाश्त्यानंतर एक कप भरून कोमट पाणी.